AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर.
भगर आणि शेंगदाण्याची आमटी खाल्ल्याने 50हून अधिक भाविकांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यात रविवारी पहाटे ही घटना घडली आहे. या सर्व रुग्णांना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या रुग्णापैकी 4 रुग्णाची देखील प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ठाकूरबुवा यात्रेसाठी माहूरात भाविक पोहोचले असता तीर्थक्षेत्र असलेल्या माहूर शहरात दरवर्षी षटकातील एकादशी निमित्त ठाकूरबुवा यांची यात्रा भरली जाते. त्या यात्रेसाठी महाराष्ट्रातील अनेक पायी दिंड्या माहूरमध्ये दाखल होतात. मोकळ्या जागेत, विविध मठात आणि शहरातील मंदिर परिसरात तात्पुरत्या राहुट्या उभारल्या जातात. 24 जानेवारी 2025 रोजी हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील जवळा बुद्रुक येथील दिंडी देवदेवशरी परिसरात दाखल झाली होती. 25 जानेवारीला दिवसभर देवदर्शन केल्यानंतर भाविकांनी रात्री भगर आणि शेंगदाण्याची आमटी खाल्ली. रात्री 2 वाजच्या सुमारास काही भाविकांना मळमळ, उलट्या होऊ लागल्या. त्यानंतर अनेकांना असाच त्रास होऊ लागला. त्यानंतर या सर्व रुग्णांना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुरुवातीला काही रुग्णांना उलटी आणि मळमळीचा त्रास सुरू झाला होता. मात्र सकाळपर्यंत रुग्णांची संख्या वाढत वाढत 52 पर्यंत पोहोचली. विषबाधेच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असता यावेळी माहूर ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी किरण वाघमारे, तहसीलदार किशोर यादव यांनी तालुक्यातील सर्व आरोग्य केंद्रातील डॉक्टर यांना बोलावून रुग्णावर उपचार केले असल्याची माहिती माहूर येथील तहसीलदार किशोर यादव यांनी ही माहिती दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
यात्रेनिमित्त हिंगोली जिल्ह्यातील जवळा बुद्रुक, तालुका सेनगाव येथून पायी दिंडी आली होती. त्यापैकी त्या त्या दिंडीतील लोकांनी काल रात्री जेवणामध्ये भगर व शेंगदाण्याची आमटी खाल्ल्यामुळे त्यांना मळमळ व उलट्याचा त्रास होत आहे. असे एकूण 52 पेशंट ग्रामीण रुग्णालयात दाखल झालेले आहेत. त्यापैकी 32 पुरुष आहेत व 20 महिला आहेत. या एकूण 52 पेशंटवर उपचार सध्या चालू आहेत व त्यापैकी 4 हे पेशंट गंभीर आहेत व त्यांच्यावर देखील उपचार चालू आहेत, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक वाघमारे यांनी मला दिली.